नमस्कार मित्रांनो, आपल्या सुरेल आवाजाने भावगीतांसह मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीतील गाण्यांना साज चढवणाऱ्या सुप्रसिद्ध गायक सुरेश वाडकर यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला. मेघारे मेघारे, चपचप चरखा चले, ए जिंदगी यांसारख्या अनेक सुपरहिट गाण्यांमुळे सुरेश वाडकरांनी चाहत्यांच्या मनावर त्यांच्या आवाजाची छाप सोडली आहे. मराठीसह हिंदी, इंग्रजी, उर्दू आणि पंजाबी या भाषांची उत्तम जाण असणाऱ्या या अष्टपैलूवर नुकताच दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांच्या अगदी जवळच्या व्यक्तीने या जगाचा कायमचा निरोप घेतल्याने मनोरंजन विश्वातून मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे. चला तर मग पाहूयात कोण आहे ती व्यक्ती. मित्रांनो, गायक सुरेश वाडकर यांचे भाचे अभिनेता सागर चौघुले यांचे अग्निदिव्य या नाटकाच्या प्रयोगादरम्यान रंगमंचावरच हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले आहे. सागर चौघुले हे अवघ्या अडतीस वर्षाचे होते. शाहू महाराजांच्या भूमिकेत झळकत असणाऱ्या सागर याला हृदयविकाराचा तीव्र झटका आला व तो तिथेच रंगमंचावर कोसळला. सहकलाकारांनी तातडीने सागरला उठवण्याचा प्रयत्न केला, मात्र तो कोणताही प्रतिसाद देत नसल्याने त्याला पुन्हा हॉस्पिटलला हलवण्यात आले. पुन्हा हॉस्पिटलमध्ये दाखल केल्यानंतर सागरचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. मात्र या घटनेने मराठी सृष्टीत एकच खळबळ उडाली.